D N A news Nashik, शोध सत्याचा.
समिट तळेगाव रोही शिवारात वन विभागाची यशस्वी कारवाई, बिबट्या अखेर जेरबंद. प्राणीमित्र भागवत झालते यांच्या सतर्कतेमुळे कारवाई शक्य. चांदवड तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून धुमाकूळ घातलेल्या आणि नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण करणाऱ्या बिबट्याला अखेर वन विभागानं तळेगाव रोही शिवारातील लक्ष्मीनगर येथून जेरबंद केलं. प्राणीमित्र भागवत झालते यांच्या सतर्कतेमुळे ही कारवाई शक्य झाली आहे. गेल्या पाच जून पासून चांदवड तालुक्यातील विविध भागांमध्ये बिबट्याचा वावर जाणवत होता. दिनांक पाच जून रोजी रायपूर भडाणे शिवारात रामदास सीताराम आहेर वय पंचेचाळीस या शेतमजुरावर बिबट्याने हल्ला करून ठार केलं. दिनांक सात जून रोजी राहुड येथील सुशीलाबाई कहांडळ वय साठ या महिला घराच्या पोर्चमध्ये झोपलेल्या असताना त्यांच्यावर हल्ला झाला. या त्यात गंभीर जखमी झाल्या. दिनांक आठ जून रोजी पुन्हा रायपूर भडाणे शिवारात बिबट्याचं दर्शन झालं. मनमाड चांदवड रोडवरील दुगाव शिवारातील एका खासगी नर्सरीमध्ये लावलेल्या सीसीटीव्हीत बिबट्याचं दृश्य कैद झालं. चांदवड शहरातील रोहिदास नगर, रेणुका नगर, अरिहंत नगर या भागांमध्ये तीन वेळा बिबट्याचं दर्शन झालं. अरिहंत नगर परिसरात बिबट्याच्या पंजाचे ठसे आढळून आले. या घटनांमुळे संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं. नागरिक रात्री अपरात्री घराबाहेर पडायला घाबरत होते. दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी सव्वा बाराच्या सुमारास तळेगाव रोही येथील लक्ष्मीनगर आदिवासी वस्तीतील मोरीमध्ये बिबट्या लपलेल्या असल्याची माहिती नागरिकांनी प्राणीमित्र भागवत झालते यांना दिली. त्याने तात्काळ वन विभागाशी संपर्क साधत संपूर्ण घटनेची माहिती दिली. वन विभागाच्या पथकानं घटनास्थळी दाखल होत पिंजरा लावून बिबट्याला अखेर जेरबंद केलं. या कारवाईमुळे चांदवड परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकलाय. वन विभागाच्या या यशस्वी कारवाईचं सर्वत्र कौतुक होत आहे. Anand Badode, D N A news, Chandwad, Nashik.